तरी पण हे भांडण केलंय.
तू राहतो तरी मारला त्याला.
अरे विचारा ना, पण कोणाची गाली शिवी कोण दिली?
पहिलं मी काय सांगतोय, कान पकड.
कानच पकडलं.
मी परत त्याला बोल.
त्याला मारणार नाही मी, मारणार नाही परत काय करणार नाही.
हा,
मारणार नाही म्हणजे भोसडीच्या त्याला बोलतो मारणार नाही करून तू.
अरे नाही कसं,
हा, म्हणजे काय मारणार परत आणि आम्हाला बोलतो मारणार नाही करून. हा,
हे कसं मारलं दिसतंय का तरी? काय केलंय?
अरे त्याला टी शर्ट पकडला होता, ते फाटले ते फक्त मारलं.
मराठी माणसाला मारायचं नाही हे लक्षात ठेव, तुला सांगतोय.
पण तो बोलतो काय?
जास्ती तुमची नाटकी चालली आहे. मराठी माणसावर तुम्ही लोक अत्याचार करताय.
नाही, मुली दिली आई वर आम्ही
कोणी दिली? तो बोलतो तू मारलं. हे मारायची पद्धत आहे?
आणि पण माझे टी शर्ट विशर्ट फाडले त्याचा.
अरे मारले ना, टी शर्ट माझे पण फाटले.
आता मी पडू तुझं? हा हा
हे काय याच्या होटाला पण लागलाय.
आता मी मारू? तू एकटा आहे, तुला मारू पकडून?
हो, मी माझा काय कोणी आला नाही अजून.
नाही, मी काय बोलतो, आता तुला मारू दुकानात करायचं आहे की बाहेर करायचं आहे ते मला सांग.
तसं नाही, मी त्याला काय बोल,
मराठी माणसाला परत हात लावला ना तुझ्या हात पाय तोडून टाकणार. लेखी लिहून दे आणि पहिलं कर.
पहिला माफी मागे अजून गेला कोण त्याच्या पाया पड, याच्या त्याच्या माफी मागायची.
हा,
त्याला मी आपला काय नेहमी एकत्र राहतो.
मी काय बोलतो, तुझं नाव काय?
अरे एकत्र येतं मग एकत्र अशी भांडणं करतात का तुम्ही लोक?
हा हा
हा बोलला ऐशी का आणि हा बोलला मला
भांडण नाही, आम्ही लोक माफी माग त्याची, नाही तर लय मार खाशील तू.
हे तू काय रे सिंगल पसली तू? आता तुला मारू काय मी?
मी काय, आम्ही एकत्रच राहतो.
हा, माझ्या मराठी माणसाला कोणी जर हात लावला तर मी पेटून सुटेल, लक्षात ठेव.
माफी माग त्याची, चल.
माफीनामा लिहून दे आणि माफी माग.
हा, नाही तुला इकडे काम कोण देणार नाही.
मॅनेजर कुठे आहे?
मॅनेजरला फोन लाव, बोलवा.
त्यांना बोलवा ना, त्यांना सांगा, त्यांना माहिती नाही कुठे झालं.
आपस में झगड़ा होता है.
आपस में तो ऐसा फाड़ने का उसका टी शर्ट.
वो अचानक पड़ गया.
नाही,
अरे कैसा कसा अचानक फाटेल तू?
विचारा ना त्याला.
तू आडी पसली तो दाडा पोरगा तो खाली लोळत पण तुम्ही लोक मारामारी करताय.
काय झालं?
मग काय,
अरे दिवस रात्री एकाच बरोबर आता.
मारतात बरोबर आहे. आणि त्याला बोललो माफी मागता, काय बोलतो मी परत मारणार नाही. म्हणजे हा परत मारणार त्याला.
पण आम्ही एकत्र राहतो
हा,
असे बघतोय हॉटेल लागले.
ना, त्याला पण समजायला पाहिजे.
होटाला पण लागले त्याच्या. कुठे मॅनेजर कुठे आहे त्याच्या?
मी सर्व परप्रांतीयांना सांगून ठेवतो, मराठी माणसापाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना गंभीरपणे उभी आहे.
दुसरे
का आलाय मारू तुला चालेल? अरे एकत्र राहता खाता पिता जरा त्याची जाणीव तरी ठेवा. आपण कुठे राहतो, कुठे काय करतो. माफीनामा लिहून दे आणि कान पकडून माफी माग.
कोण दिली?
पहिलं मी काय सांगतोय, कान पकड.
कानच पकडलं.
मी परत त्याला बोल.
त्याला मारणार नाही मी, मारणार नाही परत काय करणार नाही.
हा,
मारणार नाही म्हणजे भोसडीच्या त्याला बोलतो मारणार नाही करून तू.
अरे नाही कसं,
हा, म्हणजे काय मारणार परत आणि आम्हाला बोलतो मारणार नाही करून. हा,
हे कसं मारलं दिसतंय का तरी? काय केलंय?
अरे त्याला टी शर्ट पकडला होता, ते फाटले ते फक्त मारलं.
मराठी माणसाला मारायचं नाही हे लक्षात ठेव, तुला सांगतोय.
पण तो बोलतो काय?
जास्ती तुमची नाटकी चालली आहे.